बीडमधल्या गुन्हेगारी घटना कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत. आता बीडच्या नेकनूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक गुन्हा दाखल झालाय. विशेष म्हणजे झीरो पोलीस असलेल्या पवन निर्मळ या आरोपीच्या विरोधात पोस्को अंतर्गत हा गुन्हा दाखल झालाय आणि 7 दिवसांपासून हा आरोपी फरार आहे. या आरोपीच्या शोधासाठी एक पथक देखील रवाना झाले. यातली विशेष गोष्ट म्हणजे आरोपी पवन निर्मळ हा वाल्मिक कराडचा हस्तक असल्याचा आरोप असलेल्या पोलिसांसोबत रील्स बनवताना सुद्धा दिसून येतोय. नेकनूर पोलीस हद्दीमध्ये राहणाऱ्या एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. पीडितेच्या घरात कुणी नसताना तो घरात घुसला आणि त्यानं हे गैरवर्तन केलंय. पीडितेने आई-वडील घरी आल्यानंतर त्यांना हा प्रकार सांगितला आणि त्यानंतर नेकनूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. बाल लैंगिक अत्याचार विरोधी नव्या कायद्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाल्मिक कराडचा हस्तक असल्याचा आरोप झालेल्या पोलीस कर्मचारी बाळासाहेब ढाकणेसोबत त्याचा इन्स्टा रील सुद्धा व्हायरल झालेला आहे. पवन निर्मळ हा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सर्व कामे करायचा अशी सुद्धा माहिती समोर येते. आता तो हा गुन्हा केल्यानंतर गेल्या 7 दिवसांपासून फरार असल्याची माहिती आहे. पोलिसांसोबत 24 तास राहणारा आरोपी पोलिसांनाच कसा सापडत नाही असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. बीडहून योगेश काशीद, मुंबई तकसाठी.